मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या झाडांपासून कोणती वस्तू बनवून तयार होणार आहे याची तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही मित्रांनो. फक्त तुम्ही जी पूर्ण प्रोसेसर पहा, तुमच्या कल्पनेच्या सुद्धा बाहेर आहे मित्रांनो, कारण ही वस्तू तुम्ही आणि मी रोज वापरात घेतो आणि एक अशी वस्तू बनवून तयार होणार आहे मित्रांनो ज्याची आपण कल्पना करू शकत नाही. फक्त व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा मित्रांनो आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो. हे बघा, सगळ्यात अगोदर मित्रांनो प्रोसेससाठी आता या झाडाला फॅक्टरीमध्ये पाठवलेलं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने याच्या आतमधलं जे मटेरियल असतं मित्रांनो याला सुकवलं जातं आणि याची चांगल्या प्रकारे प्रोसेसिंग केली जाते मित्रांनो. आणि याचा तुम्हाला आता एक अंदाजा लागत असेल की कोणत्या प्रकारची वस्तू बनवून तयार होणार आहे मित्रांनो. आता यातून तुम्हाला अंदाजा लागू राहिला की काहीतरी दोरी टाईप म्हणजे जसं की सुताळी वगैरे असेल, पण या ठिकाणी मित्रांनो तुमची कल्पना देखील चुकीची ठरणार आहे, कारण ही जी वस्तू आहे मित्रांनो आपल्या कल्पनेच्या देखील बाहेर आहे. मित्रांनो आता तुम्ही फक्त व्हिडिओला वॉच करत राहा, बघत राहा, तुमच्या लक्षात येणार आहे मित्रांनो आता कोणती वस्तू बनवून तयार होणार आहे. आता सगळ्यात अगोदर मित्रांनो या वस्तूचा बेस बनवून तयार झालेला आहे. आता कुठं कुठं तुमच्या डोक्यामध्ये सुद्धा उजेड पडायला लागेल की याच्यापासून नेमकं कोणती वस्तू तयार होणार आहे. हा मित्रांनो, तुम्ही जो विचार करत आहात तोच विचार मी देखील करत आहे, पण अजून पण आपल्याला कन्फर्म नाहीये की वस्तू कोणती तयार होणार आहे, पण तरी देखील आपण बघत राहू मित्रांनो. हा, आता आपल्याला जवळपास नव्वद टक्के डाऊट आलेला आहे की आता कोणती वस्तू बनवून तयार होणार आहे मित्रांनो. फक्त आता एक दोन सेकंद थांबा, तुमच्या लगेच लक्षात येईल. हे बघा मित्रांनो, चांगल्या प्रकारचा या ठिकाणी शूज बनवून तयार झालेला आहे आणि हीच ती वस्तू मित्रांनो जी आपण रोजच वापरामध्ये घेतो मित्रांनो. एका झाडापासून असल्या प्रकारची वस्तू तयार होईल याची आपण कल्पना देखील करू शकत नव्हतो. आपल्या पायातील शूज किंवा सँडल बनवण्यासाठी इतक्या सगळ्या प्रकारची प्रोसेस असती आज कळालं. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.